जनतेचा आवाज सत्याचा पाठपुरावा लोकवार्ता न्यूज महाराष्ट्र प्रभाग क्रमांक एकोणावीस क्रांती चौक या भागामधनं मी उमेदवारी मागितली असता माझी उमेदवारी जवळपास पूर्ण झाली होती परंतु काल सवा दोन वाजता मला वरिष्ठांचा फोन आला त्यांनी सांगितलं विनोद तू उमेदवारी वापस घे मी माझ्या वरिष्ठांचं ऐकून मी उमेदवारी माझी वापस घेतली आणि काल आज जे आपल्या संभाजीनगरामध्ये काही कार्यकर्ते मंडळी बीजेपीचे शासन शिवसेनेचे शासन जे नाट्यमय करत आहे ते चुकीचं आहे कारण की आपण दहा दहा वर्ष पंधरा पंधरा पक्षामध्ये काम केलेलं आहे आपण आपल्या नेत्यांनी जे सांगितलं ते आपण आदेशाचं पालन केलं पाहिजे कारण की या शहरामध्ये अठ्ठ्याऐंशी तिकीट आमचे आदरणीय पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट यांनी दिलेले आहेत याच्यामध्ये वीस युवक आहेत वीस माजी नगरसेवक आहेत आणि अठ्ठेचाळीस हे उमेदवार अगर, अगर सर्व जाती समाजाच्या लोकांना त्यांनी नाही दिलेलं आहे संजय भाऊ हे असे नेते आहेत सर्व समाजाला सर्व लोकांना घेऊन चालणार नेते आहेत जसे मुख्यमंत्री मुख्यमंत्री शिंदे साहेब सर्व जाती मातेच्या लोकांना घेऊन चालतात तसेच सिरसाड साहेब सुद्धा संभाजीनगरामध्ये सर्व लोकांना न्याय दिलेला आहे परंतु मला सर्वांना एक आव्हान करायचंय आहे कुवा संजी भाऊ शिरसाट हे सर्व काम चांगलं करत असताना जर संजी भाऊ शिरसाट बद्दल कोणी जर बोलत असेल काल बघितलं का मी आज बघितलं आम्ही कदापि सहन करणार नाही कारण जे ते बोलत आहे मी तशाच त्याचं उत्तर देऊ शकतो अहोदय पण दिलेलं आहे आताही देईल मी संजीव भाऊ शिरसाटचा कठोर समर्थक आहे होतो आणि त्यांच्याबद्दल कोणी जर काही बोललो तर मी शांत बसणार नाही